स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च सुनावणी. राज्यात गेल्या काही काळापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. याबाबत आज सर्वोच्च न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरील सुनावणी पार पडली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र ही मुदत आता संपत आली असूनही एकही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडली नाही. त्यामुळे मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली असून या सुनावणीत निवडणुकीसाठी झालेल्या विलंबाबाबत राज्य सरकारला जाब विचारण्यात आला. त्यानंतर राज्य सरकारला एकतीस जानेवारीपर्यंत मुदत वाढवून देण्यात आली आहे. त्यामुळे आता एकतीस जानेवारीपर्यंत राज्य निवडणूक आयोगाला सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घेऊन त्यांचा निकालही जाहीर करावा लागेल.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.